नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दत्त जयंतीनिमित्त वडकी येथे पारंपरिक 33 वर्षाची परंपरा असलेलं नामांकित मैदान, ज्या मैदानाला आता इथून पुढच्या काळात हिंद केसरी, पुणे जिल्ह्यातील हिंद केसरी असं मैदान, वडकीकरांचं मैदान. मित्रांनो, ह्या वडकी गावातील जुने मंडळी ज्यांनी दत्त जयंतीनिमित्त जी जुनी पद्धत आजपर्यंत चालवत आलेल्या आपल्या सर्वांनी जुन्या जुन्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली नवीन पिढींना वारसा चालवण्यासाठी दत्त जयंतीच्या मैदानाची परंपरा पुढं नेण्याचं काम जसं आता तरुण पिढीने हातात घेऊन जोपासलं आहे, त्याच पद्धतीने इथून पुढचे भविष्यात येणारे सर्व बैलगाडी मालकांना प्रथमतः आपण स्वागत करतो. मित्रांनो, उद्याच्या मैदानावरती कोण कोण ती बैल येतील असं तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्रातील नामांकित बैल जेवढे आहेत तेवढे सुद्धा उद्या वडकीच्या मैदानावरती येत असतात. मित्रांनो, वडकीच्या मैदानामध्ये मुंबईचा सर्व भाग उद्या मैदानाला, दत्त जयंतीच्या मैदानाला येत असतो, कारण की त्यांना अतिशय खूप जवळचं मैदान असतं आणि त्या मैदानाची शिस्त अतिशय चांगली असते. का तर कारण असं आहे की तिथलं आयोजक, जे आयोजक आपली गाडी किंवा दुसरं कोणाची जरी गाडी असली तरी जे चिट्ट्यात येईल त्याच पद्धतीने त्या धर्तीवरच गाडीचा ही करतात, पळवली जाते. त्याच पद्धतीने आता 3 तारखेचं वडकीचं दत्त जयंतीचं मैदान, त्याच्यानंतर पुसेगावचं 8 तारखेचं मैदान, सेवागिरी महाराजांचं मैदान, हे सुद्धा अतिशय देशातील एक नंबरचं मैदान आहे. त्याच धर्तीवरती आपण पहिल्यांदा पुणे जिल्ह्यातील ज्या मैदानाला मान दिला जातो ते मैदान म्हणजे आपल्या दत्त जयंतीचं मैदान. तेथे संपूर्ण गाडा मालक येत असतो, कारण की तिथल्या मैदानाचं आयोजन आणि नियोजन खूप छान असतं. त्याच धर्तीवरती माझ्या माहितीनुसार प्रत्येक नामांकित बैल हा वडकीच्या मैदानावरती येणार असून तिथला पल्ला 1000 फूट आहे. पळायचं रान अतिशय चांगलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक बैलाने आपापलं पैरं केलेलं आहे. त्यासाठी मुंबईकरांचं सुद्धा ह्या मैदानावरती असे खूप असं हे असते, इच्छा असते, त्याच्या इच्छा शक्ती असते, त्यामुळे त्यांचीसुद्धा बैलं आपल्या वडकीच्या मैदानावर येत असतात. त्याच धर्तीवरती आपल्याला सर्वांना माहिती, नाशिक असन, बुलढाणा असन, जालना असन, प्रत्येक तिकडच्या भागातील जेवढी नामांकित बैलं झालेले ते बैलंसुद्धा आपल्या वडकीच्या आणि पुण्यातल्या मैदानावर येत असतात. उद्यासाठी सुद्धा काही बैल आजच दाखल झालेले आहेत. ह्याच धर्तीवरती सातारा भागातील नामांकित बैल असतील ते सुद्धा उद्या वडकीच्या मैदानावरती येणार आहेत. मित्रांनो, दत्त जयंतीचं मैदान हे अतिशय नेमबाजी असतं. ह्या मैदानात आयोजकांनी केलेल्या नियमावटीचं सर्व गाडा मालक पालन करून त्याच पद्धतीने गाडा सुट्टीमेकरसुद्धा त्या नियमाचं पालन करत असतात. साईडच्या फाटीवरतूनच चालत जातात, मधून कोणीही येत नाही, कारण की तिथले आयोजक खूप मोठ्या मेहनतीने त्याच पद्धतीने तिथले जे आयोजक आणि तिथला जे तरुण वर्ग आहे त्या अतिशय सुंदर खूप अशा पद्धतीने नियोजन केलेलं जातं. त्याच पद्धतीने प्रत्येकजण दत्त जयंतीच्या मैदानात आपल्या सर्वांचे लाडका बावऱ्याने मागील वर्षी एक नंबरचा मानकरी झाला होता. बावऱ्यासुद्धा उद्या तिथे पळायला आहे. त्याच पद्धतीने बावऱ्या आहे, आपला महान भारत केसरी सुंदर आहे, महान भारत केसरी हरण्या आहे, 2211 पिस्टन आहे. त्याच पद्धतीने कॉकटेल उर्फ सुंदरसुद्धा पळण्यासाठी आहे. मित्रांनो, असे सर्व बैल उद्याच्या मैदानासाठी मथुरसुद्धा पळायला येणार आहे. त्याच पद्धतीने जेवढे नामांकित बैल आहेत तेवढेच बैल या मैदानावरती येणार आहेत. राणासुद्धा येणार आहे, राणा आहे, संदीपबाई माळेंचा राणासुद्धा ह्या मैदानात धावण्यासाठी येणार आहे, त्यांचाच हरण्यासुद्धा येणार आहे. तसंच बलमा येणार आहे, सासवडकरांचा तेजा येणार आहे, या राहुलभाई जगतापांचा कन्हैयासुद्धा येणार आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांचा लाडका हिंद केसरी बकासूरसुद्धा आपल्या ह्या मैदानावरती, वडकीच्या मैदानावरती येणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या भागातील गौतमबाई यांचा मॅगीसुद्धा तिथे पळा येणार आहे, या सरपंच पळा येणार आहे, या सोन्या सुद्धा उद्या पळायला येणार आहे. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या असन, बलमा असन, सर्व नामांकित बैल उद्याच्याला वडकीच्या मैदानावरती धावण्यासाठी येणार आहेत. असंच आपण जर उद्याच्या मैदानाचं जसं आयोजन केलं जातं त्याच पद्धतीने भविष्यात सर्व आयोजकांनी असं मैदानाची नियोजन केलं पाहिजे. कारण की आता आपण एक महान भारत केसरी मैदानामध्ये एक सर्वांनी आदर्श घेतलेला आहे, तो म्हणजे सुट्टीचा. सुट्टीला प्रत्येकजण आता पट्टी वापरतात. पट्टीमुळं सुट्टी मेकर असतील, झेंडापंच, धनावडे बापूंना सुद्धा खूप अशी मदत होत चाललेली आहे. त्या पट्टीमुळे आता इथून पुढच्या सर्व मैदानामध्ये पट्टीचा विषय येतेच चाललेला आहे. असंच प्रत्येक मैदानात सुधारणा होत गेले तर बैलगाडी हा खेळ आपल्याला खूप सोपा होणार आहे. वडकीच्या मैदानावरती सुद्धा काही नियम अटीचं सुद्धा पालन केलं जाणार आहे. त्याच पद्धतीने आयोजकांचं विचार नियोजन हे खूप छान आहेत. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये सर्व टॉपची बैल धावण्यासाठी येणार आहेत. उद्या प्रत्येक मैदानातील बैल सुद्धा येणार आहे. मैदानाच्या ऑनलाईन प्रवेश फी सगळ्यांनी आकारलेले आहे, त्याच्यामुळे उद्याचा फायनल सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने स्वच्छ आणि सुंदर उजेडातच होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये कोण कोण येणार आहे असे आपल्याला सर्वांना वाटतं की उद्या वडकीचं मैदान म्हणजे पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं मैदान असतं आणि त्याला प्रत्येक जणांचा पुण्यातील दत्त जयंतीचं मैदान हे मानाचं मैदान पुणेकरांनी मानलेलं हे मैदान आहे. त्याच्यामुळे सर्व नामांकित बैल उद्याच्या मैदानावरती, मी तर सगळ्यांची नावं घेतलेली आहेत, त्याच पद्धतीने कोणाचं जरी चुकून नाव राहिलेलं असेल तरी क्षमा असावी. उद्याच्या मैदानात मी तर प्रत्येकाला कोण कोण आलंय हे तर दाखवणारच आहे, पण आता आपण हा व्हिडिओ कोण कोण येणार आहे हे ह्याच्यासाठी बनवलेला आहे, कारण की उद्या येणारे सर्व बैल आपल्याला दाखवायची तर आहेतच. त्याच पद्धतीने आज मला जेवढी माहिती प्राप्त झाली त्याच धर्तीवरती मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.